नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the sustainer कार्डचा सखोल अर्थ, इमेजरी, त्याची लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे प्रकाश आणि सावली बाजू, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि काय संदेश आहे हे आपण बघणार आहोत. The sustainer म्हणजे पोषण करणारा, टिकवून ठेवणारा, आधार देणारा. ही ऊर्जा आहे मदतीची, स्थैर्याची आणि एकतर्फी प्रेमाची. हा archetype तुम्हाला आठवण करून देतो की तुम्ही कुणासाठी तरी आधार आहात आणि कुणीतरी तुमच्यासाठी आधार बनणार आहे. आता आपण या कार्डची प्रतिमा विश्लेषण, इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये आपण बघू शकतो मध्यभागी हातामध्ये धरलेला दगड, हृदयासारखा आकार आपण इथे बघू शकतो. या प्रतिमेत जी वस्तू हातात धरलेली आहे ती एक दगड, हृदय किंवा एखादी मौल्यवान बीज आहे असे वाटते. ते प्रेम, सहानुभूती, काळजी, पोषण यांचे प्रतीक आहे. हाताने त्याला घट्ट प्रेमाने धरलेलं आहे, म्हणजे ज्या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, जसे की माणसांमधील नातं, आपली मूल्य किंवा अंतःकरणातील संवेदना, त्यांची काळजीपूर्वक जपणूक करणं यामध्ये दर्शवलेलं आहे. ही कृती दर्शवते की सस्टेनर प्रेम फक्त वाटत नाही तर जपतो, टिकवतो आणि जबाबदारीने सांभाळतो. भोवतीचा काळसर अंधार आणि बाहेरचा निळसर किरमिज रंग. कार्डाभोवती दिसणारा काळसर अंधार हा जीवनातील थकवा, जबाबदाऱ्या किंवा बाहेरच्या जगाचा भार दाखवतो, परंतु त्याच्या बाहेर पसरलेला निळसर किरमिज मजेंटा ब्लू रंग दर्शवतो की या कठीणतेच्या बाहेर देखील एक आश्वासक, भावनिक आणि आध्यात्मिक जग आहे, जे खोल, समृद्ध आणि रंगीबेरंगी आहे. हे रंग सांगतात की सस्टेनरची ऊर्जा केवळ कर्तव्यांपुरती मर्यादित नाही, तर ती खोल आंतरिक प्रेम, आत्म्याच्या पोषणाशी जोडलेली आहे. जांभळ्या नक्षत्रासारख्या दोन चमकत्या बिंदू आपण या कार्डमध्ये बघू शकतो. तर हे दोन लखलखीत बिंदू नकाशावरचे दिशादर्शक तारे, गायडिंग स्टार्स वाटतात. ते स्थैर्य, मार्गदर्शन, शाश्वत असल्याचे प्रतीक आहेत. याचा असा अर्थ होतो की सस्टेनर व्यक्ती आपल्या आयुष्यात एक नेहमीच उपस्थित असलेला आधार असतो, ज्याचं अस्तित्व खूप मूक असतं पण खूप प्रभावी असतं. त्याच्या मदतीने आपण वादळातही दिशा हरवत नाही. पिवळसर बॉर्डरचा हा जो स्क्वेअर आहे याचा काय अर्थ आहे, तर या कार्डाभोवती असलेली पिवळसर सीमारेषा ही संरक्षण, सुरक्षितता आणि मर्यादाचं प्रतीक आहे. ही सीमारेषा सूचित करते की प्रेम, काळजी आणि आधार जरी असला तरी त्यात आरोग्यदायी मर्यादा असणं आवश्यक आहे. ही मर्यादा कोणाला बंदिस्त करत नाही, पण संबंध टिकवण्यासाठी आवश्यक असलेली सुरक्षित चौकट निर्माण करते. आता आपण या कार्डची प्रकाश बाजू आणि सावली बाजू बघणार आहोत, म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स.
तर जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते, अपराईट निघते, तेव्हा त्याला लाईट ॲस्पेक्ट्स म्हणतात आणि ते काय दर्शवतात? The sustainer card जेव्हा अपराईट येते तेव्हा ते दर्शवते स्थैर्य आणि विश्वासार्हता. The sustainer नेहमी पाठीशी उभा असतो. तो कन्सिस्टन्सी देतो, तो केओसमधून शांतीकडे नेतो, तो कोणत्याही संकटात मी आहे असे सांगणारा आधार असतो. सेवाभाव, स्वतःपेक्षा इतरांचा विचार करणं, प्रेमाने आणि जबाबदारीने गोष्टी सांभाळणं ही याची ताकद आहे. आई, मित्र, गुरु, आधारस्तंभ असणारा व्यक्ती sustainer असतो. जागरूकता आणि प्रेमळ नियंत्रण, सगळं योग्य चालावं यासाठी तो लक्ष देतो. वेळप्रसंगी बाउंड्रीज देखील आखतो, पण प्रेमाच्या जागेतून त्या बाउंड्रीज असतात. सतत प्रेम देणं हाच तो archetype आहे जो अनसीन वर्क करतो, जे लोकांनी बघितलं नाही पण सर्व काही त्याच्यावर आधारलेले आहेत, अशा प्रकारचं प्रेम, अनकंडिशनल लव्ह sustainer करत असतो. आता आपण या कार्डची सावली बाजू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहे. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करतात आणि हे कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे कार्डचे शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते, सावली बाजू, छाया बाजू दर्शवते. तर हे काय इंडिकेट करतं? स्वतःला विसरणं, इतरांना सांभाळताना स्वतःची गरज, भावना, स्वप्न बाजूला ठेवणं ही शॅडो आहे. एक्झाम्पल, कोडिपेंडन्सी, पीपल प्लीजिंग, म्हणजे दुसऱ्यांच्या आनंदामध्ये स्वतःचा आनंद विसरून जाणं. ओव्हर कंट्रोल अँड अटॅचमेंट, कधी कधी sustainer इतका सगळं सांभाळण्याच्या नादात कंट्रोल फ्रीक होतो की तो चेंज अलाउच करत नाही. माझ्याच पद्धतीने झालं पाहिजे, मी सांगेल तीच पूर्व दिशा असं त्याला वाटू लागतं. अदृश्य वेदना, सगळ्यांचा भार पेलत असताना तो स्वतःच्या वेदना लपवतो, त्याचं दुःख कोणीच पाहत नाही आणि त्यामुळे तो आतून थकून जातो. सतत दिलं तरीही ॲप्रिसिएशन न मिळणं, त्याचं अस्तित्व सगळ्यांना हवं असतं पण कधी कधी कोणी त्याचा मान करत नाही, सन्मान करत नाही. हा भाव माझं कोणीच पाहत नाही, माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही असं वाटायला लावतो. तर जेव्हा ही एनर्जी इम्बॅलन्स्ड असते तेव्हा सावली बाजू, शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते. आता आपण बघणार आहोत तुमच्या आयुष्यामध्ये या कार्डचा काय संदर्भ आहे. जर हे कार्ड तुमच्यासाठी आले असेल तर तुम्ही सध्या कोणाचा तरी आधार होत आहात. आईसारखा, गुरुसारखा, एक विश्वासार्ह व्यक्तीसारखा तुम्ही कोणाचा तरी आधार होत आहात. हे कार्ड तुम्हाला इतकंच सांगतं की स्वतःला सांभाळणं विसरू नकोस. पोसणं प्रेमाचं स्वरूप जरी असलं तरी स्वतःच्या गरजा दुर्लक्षित करणं हे आत्मवंचना ठरू शकतं. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुम्ही जगासाठी पायाभूत आधार आहात, पण स्वतःसाठी आधार बनणं तितकंच महत्त्वाचं आहे. स्वतःचं पोषण न करता तुम्ही दुसऱ्यांचं पोषण करू शकत नाही. स्वतःचं पोषण करताना स्वतःला अपराधी वाटू देऊ नका. स्टेबल रूट असतील तरच तुम्ही स्ट्रॉंग सर्व्हिस देऊ शकाल. Stable roots is equal to strong service. त्यामुळे स्वतःची मुळे मजबूत ठेवा आणि मगच जगाला सावली द्या.
तुम्हाला हे कार्ड कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.